विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्याच्या उच्च आणि तंत्रशिक्षण विभागानं वर्षातून दोनदा सीईटी घेण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब केले. इंजिनिअरिंग, फार्मसी, एमबीएची सीईटी आता वर्षातून दोनदा घेण्यात येईल. त्यानुसार यंदा PCB, PCM आणि एमबीए अभ्यासक्रमाची पहिली सीईटी परीक्षा एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये तर दुसरी सीईटी परीक्षा मे दोन हजार सव्वीसमध्ये घेतली जाईल, अशी घोषणा उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्र्यांनी केली आहे. यामध्ये विद्यार्थ्याला एक प्रवेश परीक्षा देणं बंधनकारक आहे, दुसरी प्रवेश परीक्षा ऐच्छिक असेल. एप्रिलमध्ये पहिली परीक्षा होईल तर दुसरी परीक्षा मे महिन्यामध्ये होणार आहे. इंजिनिअरिंग, फार्मसी यासाठी वर्षातून दोनदा सीईटी घेण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झाले.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.